नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा गोजुबावी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान होणार आहे. तर चलूया बघूयात नामवंत बैलांचे पैरे आणि मला माहीत असलेले गट. वजीर सुद्धा आज आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो, निसर्ग गार्डन कात्रजचा. आणि वजीर तुम्हाला घरचा साज म्हणजे मागच्या ज्या मैदानामध्ये सोन्या नावाचा बैल होता गोरख मांगडे यांचा, त्यांच्यासोबत दिसणार आहे. त्यासोबतच मित्रांनो जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर सुद्धा दिसणार आहे. त्या दिवशी त्याने फायनलमध्ये होता, तो दिसणार आहे आपल्याला आदत वयामध्ये ज्याने नाव गाजवलं असा अर्जुन सोबत. तर सुंदर आणि जीवन ड्रायव्हर यांचा अर्जुन ही जोडी कशी पळतीयात बघूयात. खूप चांगला स्पीड लागणार आहे गाडीला. कोरेगावला ही जोडी पळाली होती. त्यासोबतच विदर्भ एक्सप्रेस बाब्याचा सुद्धा कमबॅक झालेला आहे. विदर्भ एक्सप्रेस बाब्या हा आपल्याला <clears throat> मागच्या मैदानामध्ये एक नंबर केलेला सारजासोबत दिसणार. हा पायरा तर काय सगळ्यांना माहीतच आहे. आणि मला मिळालेल्या माहितीनुसार गट क्रमांक चव्वेचाळीस तास क्रमांक दहामध्ये आपल्याला सर्जा दिसेल. त्यासोबतच आपल्या सर्वांचा लाडका बकासुर सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. आणि बकासुर हा आपल्याला घोटचा सर्जासोबत दिसू शकतो आज. तर घोटचा सर्जा आणि बकासुर ही जोडी कशी पळतीयत बघूया मित्रांनो. धन्यवाद.